Akkalkot road M I D C येथील अग्नितांडवात झालेली जीवितहानी अनेक प्रश्न निर्माण करणारी आहे. कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले असले तरी पालिकेची अग्निशमन यंत्रणा कुचकामी असल्याचं उघड होतं.
Akkalkot road M I D सीतील towel कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला. कोवळ्या जीवाचा आईच्या कुशीत झालेल्या मृत्यूनं घटनेचं गांभीर्य अधिक वाढतं. एकाएकी घडणाऱ्या या अशा घटनांमध्ये महत्त्वाचं ठरतं ते मदतकार्य. कारखान्याला लागलेल्या आगीचं स्वरूप आणि तेथील परिस्थिती अशी राहिली की जीवितहानी रोखण्यात अपयश आलं. जवळपास पंधरा तास ही आग भडकत राहिली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन यंत्रणेच्या जवानांनी जीव धोक्यात घालून प्रयत्न केले. असं असलं तरी ही यंत्रणा तोकडी आणि कुचकामी असल्याचं या घटनेनं दाखवून दिलं. यावर आता पालिका अधिकाऱ्यांनी विचार आणि प्रभावी उपाययोजना करणं गरजेचं आहे. Akkalkot road M I D C क्षेत्रात अनेक मोठाले उद्योग आहेत, तितकाच याचा परिसर आहे. अशावेळी इथं अग्निशमन केंद्र नसणं ही बाब धक्कादायक ठरते. नावाला उभी असणारी एक गाडी अशा आगीवर नियंत्रण मिळवू शकणारी नव्हतीच. एम आय डी सी सारख्या भागात सुसज्ज अग्निरोधक यंत्रणा नसणं ही अनास्था अग्नितांडवातील बळींना कारणीभूत ठरताना दिसते. सोलापूर शहरात उद्योग यावेत, व्यवसाय वाढावेत असे प्रयत्न होतात, मात्र अशा उद्योग व्यवसायाच्या सुरक्षेचा विचार होताना दिसत नाही. शहर वाढतंय, औद्योगिक क्षेत्र विस्तारत चाललं आहे. अशावेळी आपली अग्निरोधक यंत्रणा मात्र तशीच राहिली. सुसज्ज आणि अत्याधुनिक अशा अग्निशमन यंत्रणेच्या गाड्या आपण इतरत्र पाहतो. इथं आपली मदार पारंपरिक पद्धतीवरच असल्याचं दिसतं. आमचे जवान आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतील, मात्र आमच्याकडं यंत्रणा कुचकामी असेल तर ते या आगीसारख्या प्रसंगावर मात करणार कसे, हा सवाल आहे. टॉवेल कारखान्याला लागलेली आग पंधरा तास कायम होती ती अशा कारणांमुळंच. एखादी आगीची भयंकर घटना घडली की मग पालिकेला जाग येते, अग्निशमन विभाग सुसज्ज करण्याचा विचार होतो. त्यानंतर मात्र पुढील घटना घडेपर्यंत सारं काही शांत होतं. आता घडलेली घटना ही भयंकर स्वरूपाची आहे. पालिकेला अग्निशमन यंत्रणेबाबत त्वरित पावलं उचलावीच लागणार आहेत. घडलेल्या अग्नितांडवातून बाकी काही गंभीर बाबी देखील समोर येत आहेत.
मुळात घटनास्थळापर्यंत पोहोचणं गाड्यांना जिकिरीचं गेलं. रस्ता निर्माण करावा लागला. कारखान्याला कोणतंही फ्रंट आणि साईड मार्जिन नव्हतं. आगीवर नियंत्रण मिळवताना अशा अडचणींचा मोठा सामना करावा लागला. याचबरोबर कारखान्यातच निवास व्यवस्था असल्यानं कुटुंबाच्या कुटुंब आगीत होरपळून जीवाला मुकलं. शॉर्ट सर्किटमुळं आग लागल्याचं कारण समोर येतंय. कमी अधिक दाबानं वीज पुरवठा होतो याबाबतचा विषय महावितरणकडून वेळीच मार्गी लागणं गरजेचं होतं. घडलेल्या घटनेनंतर आता कोणताही जीव परत येणार नाही. मात्र असा प्रसंग पुन्हा उद्भवणार नाही याची काळजी संबंधित विभागांनी घेणं गरजेचं आहे.